सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कामगार नेहमीच आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत असतो. कामगाराचं आरोग्य चांगले राहावे या हेतूनं कामगार कृतज्ञता दिन सोहळ्यानिमित्तानं क्रेडाई कोपरगाव व एस जे एस हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत कामगारांचे सर्व आरोग्य तपासणी व सर्व रोग निदान शिबिर शहरातील Sai green woods Sai city या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. सदर शिबिराचं उद्घाटन कोपरगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप, ठोळे उद्योग समूहाचे कैलासचंद ठोळे, एस जे एस हॉस्पिटल अध्यक्ष चांगदेव कातकडे यांच्या हस्ते करण्यात आले होते. सदर शिबिराचा शेकडो कामगारांनी लाभ घेतला आहे. बांधकाम व्यावसायिकांची महाराष्ट्र राज्यात काम करणारी क्रेडाई ही संस्था असून या संस्थेच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम कायम राबविले जातात. त्याचाच एक भाग म्हणून कामगारांसाठी हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर शिबिरात अनुभवी तज्ज्ञ डॉक्टरांकडून कामगार नागरिकांची तपासणी करण्यात आली असून त्यांना योग्य ते मार्गदर्शन करण्यात आले आहे. सदर शिबिरासाठी मुख्याधिकारी सुहास जगताप, कैलास चंदजी ठोळे, चांगदेव कातकडे, प्रसाद कातकडे, मनोज अग्रवाल आदी मान्यवरांसह क्रेडाईचे प्रसाद नाईक, राजेश ठोळे, सचिन बोरावके, यश बोरा, प्रणित कातकडे, चंद्रकांत कवले, प्रदीप मुंदडा, विलास खोंड, दिनार कुदळे, मनीष फुलफगर, सिद्धेश कपिले, संदीप राहतेकर, याकूब शेख, नरेश गणोरकर, कैलास भुतडा, अमोल आसने, अमोल भाकरे, ओंकार भट्ट, राहुल भारती, हिरेन पापडेजा, स्वप्नील जाधव, दीपक जाधव, विक्रांत सोनवणे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक अध्यक्ष प्रसाद नाईक व उपाध्यक्ष खोंडसाहेब यांनी केलं, तर सूत्रसंचालन जॉईंट सेक्रेटरी राहुल भारती यांनी केलं. आभार प्रदर्शन सेक्रेटरी चंद्रकांत कवले यांनी मांडले.
क्रेडाई कोपरगाव व एस जे एस हॉस्पिटल कोपरगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने कामगार दिनानिमित्त सर्व रोग निदान व उपचार शिबिर आम्ही इथं आयोजित केलं आहे. कामगार दिन एक मे रोजी असतो आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही हा अ, तपासणी शिबिर इथं आयोजित केलं आहे. बांधकाम क्षेत्रातलं सर्वात मोठा अ, जो घटक आहे तो म्हणजे आमचे कामगार आणि त्या कामगारांचं आरोग्य हे अ, व्यवस्थित राहावं याच्यासाठी आम्ही हा शिबिर इथं ऑर्गनाईज केला आहे. याच्यात त्यांचं जनरल ओ पी डी किंवा अ, दंतरोग तपासणी, डोळे तपासणी, त्याशिवाय अ, अस्थिरोग असे वेगवेगळे अ, तपासणी इथं होत आहेत. ई सी जी, बऱ्याचशा लोकांचे ई सी जी निघ निघत आहेत. त्या व्यतिरिक्त शुगर तपासणी आणि ब्लड चेकअप इथं होत आहे. आज भरपूर लोकांनी, आमच्या कामगार लोकांनी इथं चांगला प्रतिसाद दिला. आ आत्तापर्यंत माझ्या मते तीनशे सव्वा तीनशे पेशंट झाले आहेत आणि अजून पुढं होणार होतील अशी अपेक्षा आहे. सर्व कामगारांनी आणि सर्व क्रेडाई मेंबर्सनी आम्हाला जी साथ दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार आभार मानतो. धन्यवाद.
आज साई सिटी येथे कामगार दिनानिमित्त आम्ही क्रेडाईतर्फे विविध उपक्रम राबवतो. त्यातला हा आरोग्य शिबिराचा एक भाग आहे. एस जी एस हॉस्पिटल व क्रेडाईतर्फे हे शिबिर आम्ही आयोजित केलं आहे. आज कामगारांमध्ये प्रत्येक रोगाबद्दल असलेलं अज्ञान हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. वेळोवेळी त्याची तपासणी व्हायला पाहिजे, पण कामगार त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात किंवा कामाच्या व्यापात त्यांच्याकडनं दुर्लक्ष होतं. म्हणून आम्ही हा उपक्रम हाती घेतला आहे की त्यांचं आरोग्याकडे पुरेसं लक्ष राहावं. शेवट तो आमच्या ह्या बांधकाम विभागातला एक महत्त्वाचा घटक आहे आणि त्याचं जर आरोग्य चांगलं असेल तर आमच्या मते आमच्या बिल्डिंगचं आरोग्य चांगलं राहील, हे आमचं धोरण आहे. क्रेडाईतर्फे दरवर्षी आपण वेगवेगळे उपक्रम घेत असतो. ट्री प्लांटेशन असतील किंवा ब्लड डोनेशन्स कॅम्प असतील, आत्ताही मोठा एक्सपो आम्ही लायन्सबरोबर भरवला होता. तर क्रेडाईच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवर काम करत असतो. महाराष्ट्र क्रेडाईतर्फे दरवर्षी मे महिन्यात एक ते दहा मेमध्ये कामगार सप्ताह आपण आयोजित करत असतो आणि दरवर्षी हे नवे नवे उपक्रम घेत असतो. ह्याही वर्षी आम्ही आरोग्य शिबिर भरवलं आहे. दरवर्षी आम्ही या प्रकारे नवे नवे उपक्रम त्यांच्यासाठी घेत राहू आणि आमच्या दृष्टीने म्हणा किंवा संघटनेच्या दृष्टीने म्हणा की एक सामाजिक काम म्हणून आम्ही हे सगळं करतो आहे. यामध्ये आम्हाला दोन गोष्टी आहेत की बुवा संघटनेच्या माध्यमातून कामगारांसाठी वेगवेगळ्या सोयीसुविधा उपलब्ध व्हायला पाहिजे. क्रेडाई ही महाराष्ट्रात नव्हे तर भारतातली सगळ्यात मोठी आमची बांधकाम व्यावसायिकाची संघटना आहे आणि क्रेडाईच्या प्लॅटफॉर्मवर कामगारांसाठी वेगवेगळ्या सुविधा ज्या काही उपलब्ध आहेत त्या आम्हाला देणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो. यापुढेही चांगल्या सुविधा त्यांच्यासाठी उपलब्ध करू. धन्यवाद.
निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.